11 डिसेंबर 2023 भर दुपारची 2 वाजताची वेळ. जालना शहर हादरलं ते भर चौकातील गोळीबाराच्या घटनेनं. gajanan taur या तरुणाची तिघांनी गोळीबार करून हत्या केली. हे प्रकरण चर्चेत येण्याचं कारण म्हणजे gajanan taur याला राजकीय वरदहस्त होता. गजानन मच्छिंद्र तौर जालन्यातील रहिवासी होता. या परिसरात त्याची जालन्याचा किंग अशी त्याची ओळख आहे. सोशल मीडियावरचे त्याचे हे व्हिडिओ त्याची दहशत सांगतात. तेव्हा हत्येनंतर तौरचा मृतदेह रुग्णालयात आणला तेव्हा त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. शिंदे गटाचे आमदार arjun khotkar यांचा मृत व्यक्ती gajanan taur कट्टर समर्थक. खोतकरांसोबत गजानन बऱ्याचदा पाहिला गेलाय. एवढंच काय, जेव्हा गजाननची हत्या झाली आणि त्याला रुग्णालयात नेण्यात आलं त्यावेळी arjun खोतकरही तिथे होते. gajanan taur हा सराईत गुन्हेगार. 2011 पासून आत्तापर्यंत त्याच्यावर 16 केसेस आहेत. खंडणी, भांडणं आणि हत्येचा गुन्हाही त्याच्यावर दाखल आहे. एक वर्ष NPD अंतर्गत त्याने जेलची शिक्षाही भोगली होती. तो तडीपारही होता. दरम्यान 11 डिसेंबरला gajanan taur याची मंठा चौफुलीजवळ गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि त्यातच तो मृत पावला. आपण पाहूयात त्याची संपत्ती किती होती. gajanan taur याच्याकडे मोठ्या प्रमाणात बेनामी संपत्ती होती. त्याच्याकडे जालना शहरामध्ये 2 बंगले, 4 फोर व्हीलर, 2 दुचाकी, 100 तोळ्यापेक्षा जास्त सोने, 150 एकरपेक्षा जास्त जमीन, आयफोन आणि आणखीन बरीच बेनामी संपत्ती त्याने त्याच्या मित्रांच्या नावावर जमा करून ठेवली होती. तर अशा रीतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात संपत्ती gajanan taur हा मागे ठेवून गेला आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.